नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत आणि वातावरण अतिशय तापलं आहे आणि एनडीए मध्ये तर म्हणजे महायुतीमध्ये जे घमासान चालू आहे त्यात कळत नाही हसावं की रडावं. आणि अशा जेव्हा हे जे घमासान चालू आहे याच्यामधनं जे बाहेर निघतंय ते बहुत खूप सारं तथ्य निघतंय. उदाहरणार्थ पचास खोके एकदम ओके अशा घोषणा ऐकल्या की काय चित्र उभं राहतं. एकनाथ शिंदेच्या कार्यकर्त्यांसमोर काँग्रेस, नाहीतर उद्धव ठाकरेंची लोक, नाहीतर शरद पवारांची लोक, नाहीतर मनसेची लोक घोषणा देत असली पाहिजे. पण भाजपाचीच जर लोक तिथे घोषणा देत असतील एकनाथ शिंदेच्या समोर पचास खोके एकदम ओके, याचा अर्थ ते सांगतायत की तुम्हाला पचास खोके देऊन आम्ही खरेदी केलं, तुमची अवकात ती आहे. आणि हा प्रकार कुठं घडला? मुंबईमध्ये, वॉर्ड एकशे त्र्याहत्तर मध्ये. आता मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जवळजवळ नव्वद सीट एकनाथ शिंदेच्या सेनेला मिळाल्या. हा एकशे त्र्याहत्तर वॉर्ड त्यांच्यासाठी सुटला होता. तिथे त्यांनी पूजा कांबळेला उभं केलं, पण bjpची शिल्पा केळुसकर सुद्धा तिथे उभी आहे. पहिले कोणीतरी सांगत होतं की ते एबी फॉर्मची फोटोकॉपी, कलर फोटोकॉपी घेऊन गेले आणि ते केल्यानंतर मग ते bjpनी ऍक्सेप्टच केलं की ती आमचीच उमेदवार आहे आता. त्यामुळे तिथे मैत्रीपूर्ण लढत, तर लढत आणि मैत्रीपूर्ण हे कशी असते, हे अशी असते जेव्हा समोरासमोर एकामेकांचे प्रचारक येतात तेव्हा पन्नास खोके एकदम ओके. मग त्यांनी भाजपाच्या विरुद्ध बोलणं सुरू केलं. मग एकनाथ शिंदेच्या मोठ्या नेत्यांनी सांगितलं की तुम्ही आम्हाला बोलण्याच्या अगोदर लक्षात ठेवा, तुमचं सरकार आमच्यामुळे टिकलेलं आहे, आम्ही जर निघालो तर सरकार पडेल. हे एका ठिकाणी नाही, दहा ठिकाणी झालं. खूप गलिच्छ राजकारण चालू आहे. हे एकत्र बसतात आणि एकामेकाच्या छाताडावर बसून रक्त पिण्याचा प्रयत्न करतात. दुसरी केस राज ठाकरे. राज ठाकरेंचं एक वक्तव्य आलं आणि ते अतिशय सिरियस आहे. ते म्हणाले की evm मशीनमध्ये आत्ताच अडीच अडीच हजार मतं भाजपाने भरून ठेवलेली आहेत. आता राज ठाकरेला कोण सांगितलं हे? तर राज ठाकरे म्हणाले, हे अजित पवार म्हणाले आपल्या कार्यकर्त्यांना बोलताना, त्याचा व्हिडिओ आहे माझ्याकडे. कोणी ऐरा गैरा नत्तू खैरा बोलला नाही, तर महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री बोलला.
ज्याच्या भरोशावर सरकार टिकलेलं आहे तिथे, ज्याचे बेचाळीस आमदार आहेत, तो असा म्हणतो आपल्या कार्यकर्त्यांना की भाजपाचे लोक आपल्या कार्यकर्त्यांना आमिष दाखवतात, जाऊ नका. काही लोकांनी मला सांगितलं की भाजपावाले म्हणतायत की तुम्ही आमच्याकडे या, आमच्याकडनं निवडणूक लढा, जिंकण्याची गॅरंटी, कारण अडीच अडीच मता हजार मतं पहिलेच मशीनमध्ये आम्ही टाकून ठेवलेली आहे. अजित पवारचा व्हिडिओचं, राज ठाकरे पण एक सन्माननीय नागरिक, अजित पवार पण एक मोठ्या पदावर, कुठेही काय जावं नाही. पन्नास खोके म्हणतात. मागच्या वेळेला एका भाजपाच्या आमदारांनी सांगितलं की आम्ही पन्नास खोके दिले म्हणून हे आले, हे एकनाथ शिंदेच्या आमदारांना. मग एवढं समोरासमोर जेव्हा हे रेखांकित केलं जातं की आम्ही पैसे दिले, मग E D, C B I, income tax कुठे आहे? अहो दोन हजार करोडचा व्यवहार आहे हा. नाही, त्यांना सगळ्यांना शांत झोप लागलेली आहे. ते फक्त विरोधी पक्षांमध्ये काही खट्ट झालं की लगेच उठून बसतात. सगळ्या एजन्सीज हे पामेरियन झालेले आहेत सरकारी. हेच जर कोणी काँग्रेसच्या नेत्यांनी जर म्हटलं असतं की आम्ही इतका पैसा देऊन लोक घेतले, तर आतापर्यंत सगळे जेलमध्ये असते. आता तेच अजित पवार जेव्हा एका एजन्सीला इंटरव्ह्यू देताना काय काय बोलले जर मी सांगितलं तर तो इंटरव्ह्यू म्हणजे एक राजनीतिक व्यंग असं आहे वाटतं. ते म्हणाले की महाराष्ट्रातलं राजकारण फार गढूळ झालेलं आहे, कुठल्याही राजकीय दलाला आता काहीही त्याचे विचार, राजकीय विचार आणि काही आचार राहिलेले नाही आहे. कोणीही विचारधारा नावाची गोष्टच नाही राहिलेली. कोणी उठून कुठल्याही राजकीय दलात चाललं जातं. हे फार घाणेरडं झालं. अरे बाबा, पण तू का गेलास? इतके वर्ष काकांसोबत होता, काकांनी बोट धरून मोठं केलं लहानाचं, या लायक बनवलं की तू एक मोठा नेता बन, सगळी सत्ता दिली, आयुष्यभर तुझा काका बीजेपीच्या विरुद्ध लढला आणि तू कसा बीजेपी सोबत चालला गेला? तू का विचारधारा बदलवली? पुढे ते इंटरव्ह्यू देणाऱ्याला म्हणतात की सत्ता आणि पैसा ज्यांच्याकडे आहे ती लोक त्याचा गैरवापर करून या तर पैशाचा लालच देऊन लोकांना विकत घेतात, नाही तर दबावाखाली की तुमची केस मी ओपन करतो आणि जर तुम्ही आमच्यासोबत आला तर आम्ही एजन्सीजना सगळ्यांना हँडल करू, असं सांगतात आणि आपल्यामध्ये लोकांना ओढून घेतात. दादा, तुम्ही कसे गेले? पैशापायी गेले की दबावाखाली गेले? बरोबर आहे. आता एक पैलवान आमदार होता बीजेपीचा, त्याने तुमच्याच पिंपरी चिंचवडमध्ये आरोप लावले की अरे तुम्ही भ्रष्टाचाराच्या ला घाबरून जेलमध्ये नको जाऊ म्हणून बीजेपी सोबत आलात. याचा अर्थ तुम्ही दबावाखाली गेला. तुम्ही स्वतः दबावाखाली गेला ना तर तुम्हाला चिंता आहे की महाराष्ट्रात तसं होतंय.
लाजीरवाणी गोष्ट आहे हो. याच्या पुढे कळस केला दादांनी. दादा म्हणाले यशवंतराव चव्हाणांसारखा मुख्यमंत्री या राज्यात झाला नाही. काय महान व्यक्तिमत्व होतं. विरोधकांना सुद्धा सोबत घेऊन बसायचे आणि जेव्हा निधींचा निधीचा वाटप करायचा असतो तेव्हा सगळ्यांना समान निधी द्यायचे. ही गोष्ट दादांनी सांगायची म्हणजे रावणाच्या तोंडी रामकथा ऐकल्यासारखं झालं हो बाबा. अहो मागच्याच नगरपालिका निवडणुकीच्या वेळेला दादा तो व्हिडिओ सगळीकडे फेमस झाला, जेव्हा दादा एका ठिकाणी धमकी देऊन सांगतात, या नगर नगर परिषदेमध्ये जर माझी पार्टी जिंकून नाही आली तर तुम्हाला मी पाच वर्ष एक पैसाही देणार नाही, वित्तमंत्री आहे, अर्थमंत्री आहे देशा राज्याचा, एवढं लक्षात ठेवा. दादा बोलून गेले, लोक घाबरले. मग देवेंद्र फडणवीस तिथे ते पाठी पुसायचं कपडा घेऊन आले पोछा मारायला. राजकारणात निवडणुकीमध्ये असं प्रचार सभेमध्ये बोलता बोलता बोलत असतं असं माणूस, पण तसं त्याच्या मनात नसेल. पण दादांना खरं उत्तर दिलं ते चंद्रकांत दादांनीच. ते म्हणाले अरे तिजोरी तुझ्याकडे आहे, तिजोरीची चाबी आमच्याकडे आहे. याच दादांवर जेव्हा ते उद्धव उद्धव ठाकरेच्या मंत्रिमंडळात अर्थमंत्री होते तेव्हा हाच आरोप लागला होता की ते आपल्या आपल्या लोकांना वाटतात आणि बाकीच्यांना दाटतात. मग पुढे एकनाथ शिंदेचं सरकार आलं, तिथे दादा अर्थमंत्री, तिथे त्यांनी तोच घोळ केला. सगळीकडे तीच बोंबाबोंब, आम्हाला काही मिळत नाही, दादा फक्त आपल्या लोकांना देतो. मग फडणवीस आले मुख्यमंत्री बनून तिसऱ्यांदा, पुन्हा दादा अर्थमंत्री, पुन्हा तीच बोंब सुरू झाली. मग फडणवीसांनी सगळ्या फायली आपल्याकडे फिरवणं सुरू केल्या. जो माणूस अर्थमंत्री असण्याचा पुरेपूर फायदा घेत लोकांना धमकावतो तो यशवंतराव चव्हाणांबद्दल लोकांना सांगतो म्हणजे काय झालं, काय वाईट दिवस आले तो राजकारणाला. अगदी रावणाकडनं आपल्याला रामकथा ऐकावं लागते. रामायण रामायण गीत रामायण रावण गातो, असं चित्र महाराष्ट्रात उभं राहिलेलं आहे. फ्री फॉर ऑल झालंय. पण पूर्ण देशात देवेंद्र फडणवीस सारखा इमानदार मुख्यमंत्री तुम्हाला सापडणार नाही. प्रामाणिक. हिंदी चॅनलला बोलताना ते बोलले, हाँ ठीक है, हम आपस में लड़ रहे हैं, लेकिन सोलह तारीख के बाद हम सब साथ में मिलके चाय पियेंगे.
याचा अर्थ हे जे आम्ही आता सध्या तुम्ही पाहताय हे फक्त तुम्ही मूर्ख बनवण्याचं काम आम्ही जनतेला करतो. एकनाथ शिंदे पन्नास खोके, तो म्हणतो तो भ्रष्टाचारी, तो म्हणतो तू दुराचारी, हे फक्त जनतेला मूर्ख बनवण्यासाठी आम्ही करतो. आम्ही सगळे भाऊ एकत्र मिळून खाऊ, याच्यात काही दोन मत नाही. सोळा तारखेला आम्ही एकत्र बसून चहा पिऊ. पूर्ण महाराष्ट्र ओरबडून खाल्ला, नगरपालिका ओरबडून खाण्याचं आता फायनल झालं. आणि सोळा तारखेला तोपर्यंत निकाल आले की महानगरपालिका कशा ओरबडून खायच्या असं आम्ही तिघे मिळून पुन्हा एकत्र ठरवू. याचा अर्थ तोच होतो. आहे की नाही प्रामाणिक मुख्यमंत्री जो स्वतः सांगतो हे सगळं तुमच्यासाठी आहे, फक्त दाखवण्यासाठी आहे, आतनं आम्ही सगळे एक आहोत. धन्य आहे फडणवीस साहेब, कुठं ठेवून ठेवलं तुम्ही महाराष्ट्र माझा. आज रोखठोकमध्ये एवढंच, पुन्हा उद्या येतो काही विषयासोबत. नमस्कार, पाहत रहा Rashtra Maharashtra.